बैल रिवर्स वगैरे काय नसते, ही नुसती समस्या आहे आपली. बैल व्यायाममध्ये असल्यावर काय अडचण येत नाही.
जाईल त्या मैदानात बैलांनी गुलाल घेतले, आतापर्यंत आम्हाला नाराज केलाच नाही बैलांनी. आणि आता तर भन्नाट फॉर्ममध्ये बैल 100% आम्हाला माहिती आहे गुलाल घेणारच बैल.
नाराज करून चालत नाही ना या क्षेत्रात, कारण आपल्या बैलावर प्रेम असल्यामुळे सगळी मुलं बैलाबरोबर असतील, त्यामुळे ती स्वतः ग्रुप नावं पळवत नाही, ग्रुपच्या नावावर बैल पळवतो.
बाबांचं वय आतापर्यंत 85 वय झालेलं आहे, तरी सुद्धा बाबांना हौस आहे म्हणून बाबा शर्तीला जातात.
हा का? नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
रोहित काका इस्लामपूर.
दादा, आज एक प्रेक्षणीय लढत झाली, त्याबद्दल काय सांगाल?
गाडी चांगली पळाली, शेजारची गाडी पण चांगली होती, सुंदर आणि वजीर.
आपल्या पायऱ्यामध्ये कोण होता?
आपल्यात एक विरेचा बाजी होता.
दादा, एक सुंदर अशी गाडी पळाली, त्याबद्दल काय सांगाल?
गाडी एक नंबरच पाहिली, कारण खालनं तो बैल जास्त पळतो, पुढल्या रानात आपल्या बैलांनी जादा ओढली गाडी.
प्रत्येक मैदानात गुलाबाचा मानकरी तेजा, त्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येक मैदानात म्हणजे 3 फेऱ्याला तिकडे बैल पळतो, तिकडे प्रत्येक मैदानात बैल फायनलला राहिलेलाच आहे.
आतापर्यंत किती मैदानामध्ये फायनल राहिला?
आत्ता बैल मुंबईतनं उतरवल्यापासून 10-11 मैदानाला राहिलेला आहे गुलाला.
तर कसे काय म्हणजे आता रुटीन एकदम म्हणजे चांगली लागली बैलाची?
हो, रुटीनमध्येच आहे बैल आता.
दादा, तेजा आणि हरण्या ही गाडी पळाली, त्याबद्दल काय सांगाल?
तेजान हरण्याची गाडी पण चांगलीच पळती.
तर कसं काय म्हणजे आता मध्ये मध्ये आपण बघू तर तो रिवर्स आला तर बैल, आता असं प्रत्येकात जाईल त्यामध्ये गुलाबाचा मानकरी राहिला आहे.
बैल रिवर्स वगैरे काय नसते, ही नुसती समस्या आहे आपली.
हां
बैल व्यायाममध्ये असल्यावर काय अडचण येत नाही पळायला. बैल मुंबईत राहिल्यावर बैल एकच फेरा पळायचा बिनजोडला आणि बसून राहायचा, त्यामुळं आल्या आल्या पहिल्यांदा 4-5 मैदान रुटीनला जातील बैलाची.
हां.
नंतर
दादा, तीन फेऱ्यामध्ये बैल खूप पळतो वरती आला की.
हो, पहिला फेरा कमी पळतो, दुसरा आणि तिसरा फेरा बैल लयच पळतो.
आज पण आल्या आल्या पहिले फेरा काढला,
हो, फेरा मारला सकाळी आल्या आल्या बैल घरच्याच वासराबरोबर फेरा मारला.
तेव्हा पण कसा पळाला त्याच्या?
ती पण गाडी चांगली पळाली.
दादा, दादांबद्दल काय सांगाल
दादा काय स्वतः मालकच आहे ते, मुंबईत स्वतः नियोजन असते त्यांच्याकडे, घाटावर आल्यावर काय आम्ही बघतोच, पण त्यांना विचारूनच नियोजन असतं सगळं घाटावर.
आपण? दादा, SK group तेजा याबद्दल काय सांगाल?
SK group Chikhale यांचा ग्रुप मोठाच आहे, त्या नावाचं बैल पळतो, कारण स्वतः मालक आहेत पण त्या ग्रुपच्या नावानंच बैल पळतो.
हां
कोणाला नाराज करून चालत नाही ना या क्षेत्रात, कारण आपल्या बैलावर प्रेम असल्यामुळे सगळी मुलं बैलाबरोबर असतील, त्यामुळे ती स्वतः ग्रुप नावं पळवत नाही, ग्रुपच्या नावाच बैल पळवतो.
दादा, इतकं मित्र परिवार तुमच्या सोबत असतो नेहमी बघावं तेव्हा, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
सगळ्याच मुलांचं बैलावर प्रेम आहे, त्यामुळं घाटावर जरी बैला शर्यत असली तर सगळीच असते चिखल्यातली पोरं.
दादा, आता बैल एकदम फिटनेसमध्ये आणले,
हो, बैल इकडे घाटावर असला की फ्रेशच असतो, काय प्रॉब्लेम येत नाही, कारण इकडलं वातावरण त्याला सुटच होतं, काय प्रॉब्लेम नाही बैलाला,
म्हणजे मुंबईपासून वरती आला की बैल फ्रेश असतो.
फ्रेशच असतो.
आज गाडी ड्रायव्हर कोण होता आपल्या?
आपल्या गाडीवर बाळो ड्रायव्हर मांडवायची, कायम तीच गाडी आणतात आपण.
हा का?
हो.
मग ते फिक्स ड्रायव्हर आहेत का?
फिक्स ड्रायव्हर, तीन फेऱ्याच मैदान असलं तरी पण तोच असतो आणि बिनजोडला पण बाळो ड्रायव्हरच असतो, तोच असतो.
दादा, आज गुलाल घेतला तेजानी, त्याबद्दल काय सांगाल?
गुलाल आमचा घेणार होता, आम्हाला ही 100% गॅरंटी होती आमच्या बैलाकडून, कारण ज्या फॉर्ममध्ये आता बैल पळतो ना त्याच्याकडून आम्हाला अपेक्षा होती गुलाल घेईलच म्हणून बैल आमचा.
दादा, एक भन्नाट फॉर्ममध्ये म्हणजे जाईल त्या मैदानामध्ये गुलाल फिक्स जातो.
जाईल त्या मैदानात बैलांनी गुलाल घेतले, आतापर्यंत आम्हाला नाराज केलाच नाही बैलांनी. आणि आता तर भन्नाट फॉर्ममध्ये बैल 100% आम्हाला माहिती आहे गुलाल घेणारच बैल. गाडी थोडी खालून एकदम स्पीडला निघाली होती गाडी.
दादा, प्रामुख्याने कोणकोणत्या मैदानामध्ये राहील आता?
प्रामुख्याने पेडगाव, माळशिरस,
हां,
विंग, जे मैदानं झाली ना आता ती सर्व त्या मैदानामध्ये प्रत्येक फायनल राहिला बैल.
हां. दादा, आता पहिऱ्यासाठी समोरून कोण येत असतील?
समोर बरेच लोकांचा फोन होता, प्रत्येकाला आता वेटिंगला ठेवले, सर्वांना बैल देऊ आम्ही, कारण आता प्रत्येकाला वेटिंगला ठेवले.
हां.
आता 17चा पायरा झाले, 22चा झाले, 26चा झाला, 30चा पायरा झाला.
हां. दादा, आता वय वर्ष किती असेल याची?
आता वय वर्षाला 4 वर्ष आली.
हा का? तरी पण अजून तसाच पळतो.
तरी आता आहे तशीच गती लावतो. आदात असल्यापासून पण तीच गती लावायचा, दुसरा असल्यापासून तीच गती, आणि आता तर जुळला, आता एकदम गती लावतो.
तर त्याच्याची खासियतबद्दल काय सांगाल?
ते खासियत म्हणजे कालपासून वरपासून तो स्पीड आहे, तो सर्वांना आम्हाला आवडतो बैलाचा स्पीड, कमी पडत नाही.
हा का? म्हणजे कमी पडत नाही.
सुतावा त्याला सूत दिसला का त्याला होतं कधी सूत तोडू असं होतं बैलाला आमच्या.
आता बिंजोरमधला पहिलाच गुलाल असेल हा.
बिनजोड मारला आता या गुलाला पहिलाच गुलाल आहे.
तर काय सांगाल, या गुलाला किती महत्व द्याल?
या गुलाला आमचा आम्ही सर्व आमचा SK group आला होता पूर्ण, आणि आम्हाला अपेक्षा होती म्हणून आम्ही त्याप्रमाणेच आलो होतो गुलाल घेण्यासाठी.
हा का?
हां, अजून एक शरद आता बघू, आता दुसरी जमले तर अजून एक करू. नाव सोडला होता आम्ही 2 दिवस, कोण जोड झाला नव्हता आम्हाला, म्हणून आम्ही बैल बाजीवाल्याने दिला होता, एकविरीवाल्याने.
त्याबद्दल हा का? दादा, बाबांबद्दल काय सांगाल?
बाबांचं वय आतापर्यंत 85 वय झालेलं आहे, तरी सुद्धा बाबांना हौस आहे म्हणून बाबा शर्तीला येतात.
हा का? प्रत्येक आठवडे असतात?
प्रत्येक घाटाला बाबा घाटावर असो, मुंबईमध्ये असो, कुठेही असो, बाबा शर्तीला येणारच आमच्या पाठी. आणि बाबा नसल्याशिवाय आम्ही निघणारच नाही.
हा का? म्हणजे बाबाची एक खंबीर साथ आहे तुम्हाला.
बाबांची खंबीर सारी बाबांच्या मुलाच्या नावानंच बैल आमची गाडी पळते, SK group Chikhale Panvel.
हा का?
हां,
ठीक आहे, इतक्या वेळेवर धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही मुलाखत घेता त्यामुळे तुमचा मुलं आमचा बैल वरती येतो मुलाखतीमुळे. तुमचा यूट्यूबला लाईक करू, भरपूर शेअर करू. धन्यवाद.
धन्यवाद दादा.